मस्त काढ साईजचा हाय काय, कडक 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 साईज. ये घेऊन चल इकडं. मित्रांनो बघा पाणी एकदम कमी आहे तरी पण चिंबोरीची साईज बघा मस्त आहे. कुर्लीच आज कुर्ल्यांचा दिवस आहे मित्रांनो. ते पण तुम्हाला दिसत असेल एकदम. काढतो बघा तो बघ लाल्या, घे उकोला काढतोय, काय करतोस तू, घे उचाल, चल उचाल घे लाल्या, काय करतोस तू, तो बघ कडक कसला चिंबोरा मित्रांनो उकोला काढत होता. हा बघा. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आज आपण आलो ते म्हणजे बार परिसरात. बघू शकताय इकडे बार परिसर आहे आणि इकडे मागं ललित आपल्या पगोल्यांना असं म्हणतोय. आज आपली व्हिडिओ होणार आहे ते म्हणजे पगोल्या टाकून आज आपण चिंबोरी पकडणार आहोत. तर खूप दिवसानंतर आणि पाऊस पडल्यानंतर पहिल्यांदा आपण आज बारात आलोय. बघूया आजची व्हिडिओ कशी होते, धमाकेदारच तर होणारच आहे व्हिडिओ, न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि ललित आपला पगोल्या जे असं आहेत कोंबडीचे पाय ते बांधून घेतोय. पाणी भरायला अजून आपल्याला अर्धाच जाईल, तेव्हापर्यंत आपण ह्या पंधरा सोळा पगोल्या आहेत त्यांना असं बांधून घेऊया. मित्रांनो बघा साईडला बिल आहे आणि ललित कशी पगोली बसवते, एकदम झापायपा काढले ना पद्धतशीर पगोली बसवते. कारण चिंबोरा खालून येऊन असं नाही खाल्ला पाहिजे आपला, त्यासाठी चिंबोर पगोली आपल्याला हे एकदम नीट परफेक्ट बसवायला लागतं. आपली काय काठी असेल काय असेल काढून पद्धतशीर पगोली बसवायला लागतं, तेव्हाच जाऊन कुठं आपल्याला ही चिंबोरी भेटतात. बघा आज व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आज कसा धमाका होणार आहे तो दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्यांचा. सगळी मोठी मोठी चिंबोरी काढू. हे बघा ही अशी पगोली पद्धतशीर ललितने बसवलेली आहे. इथे एक टाकले, इथे एक टाकले. पहिला पाणी भरतो त्यासाठी आम्ही पहिला पगोला इकडे टाकून घेतो. बघू शकता मित्रांनो कशी मेहनत करायला लागते आणि पाऊस पण सुरुवात झालेली आहे पावसाला पण थोडा थोडा रिमझिम रिमझिम. ही बघा मेहनत ललितची, कशी ललित मेहनत ती करत पगोल्या टाकतोय. तर दहा बारा पगोल्या आहेत तशा आपण इकडे टाकून घेऊ. आणखी एक पुढे एक पगोला टाकू, ही आहे ती. त्यानंतर अर्ध्या तासाने ज्या राहिलेल्या पगोल्या आहेत त्या टाकून घेऊ. टाक पुढं. बघा मित्रांनो कशा पगोल्या आम्हाला टाकायला लागतात. बस झाली की नाही जाऊ पद्धतशीर पगोली बसवलेली आहे. चला एक तुम्हाला दहा मिनिटात दाखवतो कमाल चिंबोरी. अडचल मस्त आहे की आला ललित पाणी, आता टाकल बघ त्या साईडला खालना पाणी शांत झाला. बघूया मित्रांनो या डाबक्यात एक पगोल्या पण टाकलेले आहे. हो कडक साईज मित्रांनो बघा बोनी आपली झालेली आहे. भरतीचा पाणी यायला लागला आणि पहिलाच कसा चिंबोर लागलाय बघा. दोन पगोले आपल्या फेल गेले पण तिसऱ्या पगोले मस्त अशी काय कुर्ली दाखव इकडं. हे बघा मस्त अशी बोनी झालेली आहे, मस्त साईजची. हे घे मित्रांनो. हा मित्रांनो मस्त आपल्याला पहिला एक लागलेला चिंबोर. हो कडक काय लागला ढेंग्या. मित्रांनो बघा पाणी भरायला लागला आणि चिंबोरी आया आया. चिंबोरीची साईज तर मोठी आहे मित्रांनो, पण त्याला नांगेच नाही दाखवलेली तिकडं. हे बघा मित्रांनो साईज बघा ढेंग्याची कसली आहे, तर नांगच नाही. चला सुरुवात तर मसाले दोन आपल्या पहिल्या पगोल्या फेल गेला, पण तिसऱ्या आणि चौथ्या पगोलीत एक एक चिंबोरा लागलेला आहे. तर आपलं ज्या पा पगोल्या टाकायच्या काढ चल, काय नाही फेल गेलेलं आहे मित्रांनो. मस्त आता इकडच्या मी या पगोल्या टाकल्या होत्या तीन, एक पण चिंबोरा लागलेला नाही. आता काढतो पगोल्या, कारण पाणी आता फटकन इकडं भरल भरपूर. बघू शकताय ज्यावेळेस आपण पगोल्या टाकल्या तेव्हा पाणी किती कमी होता, वाढला बघा. ओ कडक एक नांगेवाले कुर्ली बघा मित्रांनो, ही कमाल असते चिंबोऱ्यांची, पाणी भरल्यावर कशी लागतात ते. टाक चल काढ चल ह्याच्यांना. आता आज काय मी पगोल्या उचलत नाही, सगळ्या पगोल्या ललितच उचलते. आज फक्त आपण व्हिडिओ करणार आहोत. पगोल्या उचलाचा काम ललितच्या वयाच. डावकन चिंबोरा आहे का वाटत नाही, असं तर लागला असता. हा लल्या खपतान त्यांना काढ चल, खकई काढ खकई. फेल. बघू शकता मित्रांनो सहा पगोल्या आपण टाकल्या होत्या, एक पालवणी केली मस्त, आपल्याला तीन चिंबोर लागलेले आहेत. आणि ललित चालले ते म्हणजे आता पगोले आपल्या तिकडे ती काढायला. आणि पाणी पण बघू शकता माझ्या मागच्या साईडला मस्त साईज असा पाणी आता भरायची सुरुवात झालेली आहे. आता आपण टाकले ते म्हणजे सोळा पगोले, अजून दोन पगोले आपल्या बाकीच आहेत. चला तर आता मला दाखवतो चिंबोरींची धमाल कशी होणार आहे ते. ललित गेलेले पगोली उचलायला. आणि ह्या साईडला पण आपल्या पगोल्या आहेत तीन, तिकडं पण पाणी आपलं मस्त भरलेलं आहे. बारातली चिंबोरी जेव्हा पाणी भरतो तेव्हाच आपल्याला चिंबोरा लागतो. बघूया ललित काय लागतोय काय. आता काय आपण पगोले काय उचलणार नाही, फक्त तुम्हाला चिंबोरीत दाखवणार आहोत. उचल चल, टाइमपास नको तेवढा. हो कडक साईज बघा मित्रांनो, पाणी भरायला लागला आणि चिंबोरीची साईज. ये चल कसा येशील,
आली मला परत वरती कशाला.
थांब बायला चिंबोरा दाखवतो मित्रांनो. बघा पाणी भरायला लागला आणि चिंबोरीची साईज बघा कसल्या साईजचा लागलेला आहे, कडक. मित्रांनो बघू शकता आपण दुसऱ्या पालवणीला सुरुवात तर केलेली आहे. दोन तीन पगोल्या आपण उचलल्या, काय नाही लागला. मग अशा पगोल्यात आपल्याला मस्त साईजचा चिंबोरा एक लागला होता. तर बघूया ललित जवळजवळ एकदम पगोले आहेत. बघू शकता पाच सात चिंबोरे आपल्याला लागलेले आहेत. तर बघू अजून किती लागतात ते. फेल गेलेले आहेत पण पगोले आपले.
काढ चल जोडी काढ जोडी. मित्रांनो आज पाच सहा चिंबोर लागली पण अजून आपल्याला जोडी लागलेली नाही. जोडपा आला पाहिजे असं बिलांना खडखडीत. बिलीत काढू शकतोय जोडपा. काढ चल, घे देवाचं नाव न काढ मोठा जोडी ढेंगी एकदम. आपण खालीच जावं लागेल कारण चिंबोरा लागू शकतायत. हा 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 बिलातला चिंबोरा साईज बघा, मीडियम साईज, कडक मस्त बघा. इथं एक पगोली, लगेच इथं पगोली, एकदम अशा जवळ जवळ पगोली आहेत. अरे असली जागोची असते असती एवढी चावल करून नाही काय लागा जाऊ. चल पटकन जावाचा चिंबोरा. हो कडक कुर्ली बघा मित्रांनो, कडकची कुर्ले. येऊ दे इकडं. हे बघा कडक साईज, कडक साईजची कुर्ले आहे काय. चल चल मस्त काढ साईजचा आहे काय. कडक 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 साईज. ये घेऊन चल इकडं. मित्रांनो बघा पाणी एकदम कमी आहे तरी पण चिंबोरीची साईज बघा मस्त साईजची कुर्लीच. आज कुर्ल्यांचा दिवस आहे मित्रांनो. हे बघा कडक वाटतं मित्रांनो. हे हाय लाले लाले तू बघ, पाणी पण गदूर केलं मित्रांनो. बघू शकता पाणी एकदम कमी आहे. पगोली पण तुम्हाला दिसत असेल एकदम. काढतो बघा तो बघ लाल्या, घे उकोला काढतोय, काय करतोस तू, घे उचल चल उचल घे लाल्या, काय करतोस तू, तो बघ कडक कसला चिंबोरा मित्रांनो उकोला काढत होता.
काढला
हा बघा साईज बघा चिंबोराची. इकडं इकडं कसला आहे, पाणी एकदम सुक्यावर दिसत होता चिंबोरा आम्हाला.
लगेच भेटलास.
त्याला बोलतात साईज कडक असेल होय पण उचल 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 उचल. हे बघा मित्रांनो साईज बघा, पाणी एकदम कमी आहे, साईज बारीक आहे मित्रांनो.
घे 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 साईज जाईल तो. हम्म.
बघू शकताय कमी वेळेत आपण कसा चिंबोऱ्यांचं काम करले ते बघा. हे आपल्याला लागले ते दहा बारा पिशवीत आपण, आणि अर्ध्या पिशवीत देखील आहेत असे साईजचे चिंबोरे आहेत बघा. आणि ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हे बघा चिंबोर दाखवतो तुम्हाला आजचे. हे बघा हे एवढे आणि आपल्या पिशवीत दुसरे चिंबोरे आहेत. हे बघा कसा चिंबोऱ्यांचं काम काढलं आहे.
देईन तुला देईन.